अडचण कोणतीही असो, एक call अन Problem Solve म्हणजेच विक्रम बाबा. पुसेसावळी जिल्हा परिषद गटातील सर्वसामान्य जनतेसाठी अहोरात्र झटणारा युवा नेता म्हणजेच विक्रम बाबा. जनतेचा आधारवड म्हणजेच विक्रमबाबा कदम. बाबांच्या वाढदिवसानिमित्त दहा हजार झाडांचे वृक्षारोपण व भव्य रक्तदान शिबिर कार्यकर्त्यांनी आयोजित केले आहे. समाजहितासाठी आपले आयुष्य समर्पित करणारे, प्रत्येक गरजवंताच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे पुसेसावळी जिल्हा परिषद गटाचे उदयोन्मुख युवा नेतृत्व विक्रमबाबा कदम यांचा वाढदिवस म्हणजे केवळ एक औपचारिक दिवस नसून जनतेसाठी झटणाऱ्या संघर्षशील कार्यकर्त्याच्या जीवनातील प्रेरणादायी पर्व. शेतकरी, कष्टकरी, विद्यार्थी, महिला व वंचित घटकांचे प्रश्न अगदी स्वतःचे मानून लढणारा, गावोगाव फिरून जनतेच्या सुखदुःखात सहभागी होणारा, कोणत्याही पदाच्या मोहाशिवाय लोकसेवा करणारा असा हा युवा नेता विक्रमबाबा कदम. शेतकऱ्यांच्या पाणी प्रश्नांपासून ते सेंद्रिय शेतीच्या प्रचारापर्यंत विविध उपक्रम राबवून कृषी विकासासाठी योगदान, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक मदत, वह्या पुस्तकांचे वाटप, करिअर मार्गदर्शन शिबिरे आयोजित करून शिक्षण क्षेत्रात भरीव काम, गरजू रुग्णांना वैद्यकीय मदत, अपघातग्रस्त कुटुंबांना आधार, महिलांसाठी स्वयंपूर्णता अभियान, गाव पातळीवर स्वच्छता, पाणीपुरवठा, रस्ते, वीज या मूलभूत सुविधा मिळवण्यासाठी प्रशासनाकडे ठोस पाठपुरावा. विक्रमबाबा कदम म्हणजे संवेदनशील नेतृत्व, प्रामाणिक कार्यकर्त्याची ओळख, उद्याच्या राजकारणात आशेचा किरण. गावकऱ्यांनी प्रेमाने बाबा अशी हाक मारावी यामागे असलेली त्यांची जनतेशी असलेली आत्मीयता हीच त्यांच्या नेतृत्वाची खरी ताकद आहे. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या पुढील वाटचालीस यश, आरोग्य व समाजसेवेचे बळ लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जनतेच्या मनात अढळ स्थान निर्माण करणाऱ्या या युवा नेतृत्वाला वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.